Hello, नमस्कार मंडळी, मी तुमचा Kokani.chetan. आज मी तुमच्यासाठी एक खास ब्लॉग बनवत आहे, कारण आज आहे माझा वाढदिवस.
हो, आज आहे चेतनचा वाढदिवस आणि चेतनला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
काय?
Thank you माझ्या बायकोकडून.
कसं वाटतंय तुला?
हो, एकदम छान वाटतंय.
हं? आज बर्थडे.
मंडळी, तुमचं पण प्रेम असंच असू द्या माझ्यावरती.
हो, तेच ना.
आणि आज स्पेशल डे आहे, आज माझा बर्थडे आहे आणि आज इलेक्शन डे पण आहे. वोटिंग करायला जायचं आहे मला.
ते
आता रेडी झालो आहे आता.
आता तुला काहीतरी खायला करते आधी मी आणि मग ते खा आणि मग नंतर जायचं.
ओके, ठीक आहे, thank you.
हा.
आणि अजून काय तुझ्याकडून काय आज स्पेशल?
गिफ्ट?
हा,
अजून मी ठरवलं नाहीये.
ओके, चालेल.
आता बघू, जसं पुढे पुढे होईल तसं देणार.
तसं तसं ममताने मला ऑलरेडी गिफ्ट दिलाच आहे, त्याच्यामुळे मला गिफ्टची तर काही अपेक्षा नाही.
हम्म.
बस तुझी अशी साथ असू दे आणि आपल्या चॅनलला पण तुम्ही असंच प्रेम करत राहा मंडळी.
<laughs> हो.
आणि हे बघा, अनामिकाचं काय चालू आहे इकडे. हे बघा, तिने पण मला सकाळ सकाळ विश केलं आहे. जवळ आलेली आणि थोडं तिच्या इशाऱ्याने काहीतरी केलं तिने, त्यामुळे तेच माझं बर्थडे विश असेल तिच्याकडून.
<laughs> मी तिला बोलले ना, आज विश कर चेतनला.
अनामिका, मंडळींना हाय कर.
या बोल सगळ्यांनी चेतनच्या वाढदिवसाला आमच्याकडे.
नाही. ठीक आहे मंडळी, आता ममता मला ओवाळते वाढदिवसासाठी आणि परत मला जायचं आहे वोटिंग करायला.
चल, आता तुला ओवाळते वगैरे. हा, आणि तुला हा परत जायचं पण आहे बाहेर. हम्म.
ते थोडं लांब आहे माझ्या घरापासून, 5-6 किलोमीटर लांब आहे.
वेळ लागेल.
माझी जुनी शाळा जिथे मी शिकलो 10वीपर्यंत, तिकडे माझं वोटिंगचं केंद्र आलं आहे आणि नेहमी तिकडेच येतं. आता तिकडेच चाललो आहे मी हे झाल्यानंतर.
हो.
हे बघा, आता मला ममता ओवाळते आहे. माझ्यासाठी पण हे अनएक्सपेक्टेड होतं, पण खूप चांगलं वाटतं आहे. आपल्या घरच्या व्यक्तीने असं औक्षण केलेलं खूप चांगलं असते आपल्यासाठी पण, आपल्या व्यक्तींसाठी पण. आणि हे बघा, हे अनएक्सपेक्टेड होतं. ममताने बघा हे मला काय गिफ्ट दिलं आहे ते, कारण तिने मला सांगितलं नव्हतं, ती स्वतःहूनच घेऊन आली ही. मला ऑलरेडी तिने बघा हे गिफ्ट दिलेलं आहे, पण हे बघून पण मी सरप्राईज झालो आणि मला पण आवडलं हे गिफ्ट. तिने माझ्यासाठी एक टी शर्ट आणलं आहे आणि मला ती चॉईस आवडली भरपूर. हे बघा, खूप छान टी शर्ट आहे, मला आवडलं. Thank you Mamta. Anamika पण बघा, ती पण हे सगळं बघत होती. ममताने बघा स्पेशली माझ्यासाठी खीर बनवून आणली आज, बड्डे आहे म्हणून. बघा, thank you Mamta.
Taste करून बघ जरा, बरोबर झाले का?
हो, बघतो. माझं फेवरेट आहे गोड.
हो.
नाही, जास्त गोड नाही झाली, पण चांगली झाली आहे.
तिला पण थोडं द्यावी लागणार आहे जरा. तिला जरा दूध दिलेलं मी.
बघा, अनामिका पण आली आहे, तिला पण भरवते.
हा तेच, तिला थोडंसं तरी भरवायला पाहिजे, नाहीतर बापरे. पहिला तिला घास असतो माहितीये का, नंतर मी खाते. का कशी खाते?
Thank you. आणि मी बड्डेला केक कट करणार नाही आहे.
का करूया ना छोटासा.
नको, केक कसा आपण नेहमी कट करतो आणि कसा लहान असताना ठीक आहे केक वगैरे कट करणं, आणि आपल्या आयुष्यातलं अजून एक वर्ष कमी होतं तसं बघायला गेलं तर.
हो ते तर आहेच.
आणि काय आपण नेहमीच केक कट करतोच ना, कधी काय बड्डे असला काय असला तर. त्यामुळे यावेळी मी केक कट नाही करणार आहे बड्डेला. आणि हे केलं आहे, हे स्पेशल आहे, माझ्यासाठी स्पेशल आहे.
सोना का करते तू ग? काय बघतेस? हा काय करते तू? खेळते? हा खेळतेस? खाल्लंस तू? हा खीर खाल्लीस? हा काय करते, काय करते? कोण दिसते तुला? कोण दिसतंय? कोण दिसतंय? कोण दिसतंय तुला? हो मी दिसते, मी दिसते तुला. कोण दिसतंय तुला कॅमेऱ्यात? कोण दिसतंय कॅमेऱ्यात? हां कोण दिसतंय कॅमेऱ्यात तुला? हां हे मी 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 दिसते ना? हो मी दिसते ना तुला? मी दिसते? हो का माझी शोन होती. बघा अनामिका कशी खाते. आम्ही पण इकडे जेवायला बसलोय दुपारचं, आणि अनामिका बघा ती पण कशी भाकरी खाते बघा. तिला दिली आहे ना मी, खाते आणि इकडेच बघते आमच्याकडे. बघा काय खाते अनामिका? भाकरी खातेस? ते बघा. आणि बाहेर आवाज पण येते ना.
आता मंडळी जेवण वगैरे झालं आणि हे बघा मंडळी, अनामिका बघा कुठे चढली आहे बघा, तिचा प्रताप बघा. हे बघा कुठे गेली आहे ती, कुठे चढली आहे बघा जरा, दिसतंय किती वरती गेली आहे ती. ते बघा, ते बघा कुठे गेली आहे ती. अनामिका खाली ये, खाली ये. बघा ती इथून इकडे गेली वरती ती. आज तिला खाली उतरायला होत नाही, वरती गेली आहे ती. ये अनामिका खाली ये, खाली उतर, ये ये खाली ये. बघा तिचा प्रताप बघा काय चालू आहे ते. ये खाली ये. हॅलो, मला लेट झाला वोटिंग करून यायला, नंतर वोट करून आलो मी आणि थोडा रेस्ट केल्यानंतर आता प्लॅन केला आहे बाहेर जायचा. आणि बाहेर आता आम्ही बाहेर आलो खायला. हे बघा इकडेच आता खातोय. आणि ममता बघा, हे बघा आम्हाला आता जरा लेट झाला, 2-3 कामं होती ती केली आणि आता इथे आम्ही खायला आलो. ममता आता आम्ही इथे थोडंसं काहीतरी खाऊन घेऊ.
To you. Happy birthday to you. Happy birthday, dear Chetan. Happy birthday to you.
May God bless you.
May God bless you. Happy birthday, Birthday Baba.
dear Chetan. Happy
birthday to you.
अरे, मॅडमला नाही बोलवलं, तुझ्या आधीच तू केक कापलेस.
बेटा आहे ना.
बेस्ट फ्रेंड आहे त्या.
म्हणजे माझं ऑफिसचं बर्थडे सेलिब्रेशन आत्ताच आटपलं. मला काल जरा व्हिडिओ बनवता नाही आला, काल मला लेट झाला. हॉटेलमध्ये आम्ही गेलो जेवायला, पण लेट झाला, त्याच्यामुळे ते शूट नाही करता आलं. थोडं कामं पण होती. आणि सकाळी पण बघा, आता कामातून फ्री झालं तेव्हा आता हा व्लॉगचा एंड करतो आहे मी. हा व्लॉग इथेच संपवतो. आणि कोण नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा माझ्या चॅनेलला, कोकणी.चेतनला. बाय. तुमचं प्रेम असंच असू द्या.